हाय, मी गिरिजा. आणि रोज कॉलेजला निघताना इतका भयंकर पाऊस असतो ना की कसं जावं ना कॉलेजला तेच समजत नाही. पण 75% अटेंडन्सने ना कसंही करून मी कॉलेजपर्यंत पोचतेच. आजही प्रचंड पाऊस चालू होता आणि भिजत भिजत मी कॉलेजपर्यंत पोचायचा प्रयत्न करत होते. अर्ध्यापर्यंत पोचले आणि त्यानंतर पुन्हा डबल टिबल रिक्षा करत मी कॉलेजपर्यंत गेले. कॉलेजवरून येताना ते मला न्यायला आले होते. ते पाऊस इतका प्रचंड जोरात होता ना, पण तरी पण आहे ना ते बोलले की असू द्या, आपण भिजत का होईना पण पहिले घरी पोचू, कारण की खूप जास्त पाऊस होता आणि तो काही थांबणार नव्हता. त्यांनी मला त्यांची टोपी दिली घालायला, पण मी टोपीने असे कितीच भिजायचे वाचणार होते. त्यानंतर घरी येताना मस्त आम्ही चिकन घेऊन आलो होतो, कारण प्रचंड भूक लागली होती. आता इतकं भिजलोय म्हणल्यावरती काहीतरी चविष्ट खायलाच पाहिजे. एक साईडला आळणी लावलं आणि दुसऱ्या साईडला लगेच मसाला करून घेतला, कारण आज आहे मंगळवारचा दिवस. भूक इतकी प्रचंड लागली होती ना की ते बोलले की कधी होईल ते होईल, तू निवांत ते चिकनचा स्वयंपाक कर, तोपर्यंत ते वडापाव आणि थोडेसे भजी घेऊन आले खाण्यासाठी. थोडी पोटात भर पडल्यानंतर मग निवांत सुक्कं पातळ चिकन बनवलं आणि भाकरीसोबत ते एन्जॉय केलं. आजची गिरिजाची लाईफलाईन आहे, साधेपणा हीच खरी शोभा आहे.